मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉर बाबतचा आराखडा शासनानं नागरिकांना दाखवला. यामध्ये मंदिर परिसरातील 68,000 चौरस मीटर इतक्या भव्य जागेवर काशी आणि उज्जैनच्या धर्तीवर कॉरिडॉर होईल. यामध्ये प्रत्यक्षात 48,000 चौरस मीटर जागेचं भूसंपादन होणार आहे आणि यासाठी बाधित नागरिकांशी प्रशासनानं चर्चा करण्यासाठी बैठक घेतली. यामध्ये नागरिकांनी भूसंपादनाला थेट विरोध दर्शवलेला आहे. असं जरी असलं तरी नागरिकांशी चर्चेतनं मार्ग काढण्याचा विश्वास प्रशासन व्यक्त करत आहे. ऑगस्ट महिन्यात कॉरिडॉर बाबत प्रत्यक्ष गॅझेट नोटिफिकेशन निघणार असल्याचं प्रशासनाकडनं सांगण्यात येत आहे.
सुरुवातीला जी प्रक्रिया होईल ना, ती होईल हा जो पंढरपूर शहराचा विकास आराखडा आहे त्याच्या बदलाबद्दल होईल. पंढरपूर शहराचा एक विकास आराखडा मंजूर झाला आहे, एक मे महिन्यात पण झाला आहे, परंतु त्यामध्ये कॉरिडॉरचा समावेश आहे नाही. सो तो करण्याच्यासाठीची प्रक्रिया आम्ही ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू करणार आहोत.
आराखडा जाहीर केलाय का अधिकृत?
सांग सांग. आज आम्ही ज्या बैठकांना बोलवतोय, पब्लिकली जाहीर करण्यापेक्षा ज्या लोकांच्या मालमत्ता बाधित होत आहेत त्यांना सांगणं आम्हाला अधिक जास्त गरजेचं वाटतं. ते आम्ही आज इथं बैठकांमध्ये तेही करतोय. सोबत हा आराखडाचा अंमलबजावणी विकास आराखड्याला द्यायची आहे, त्याची प्रक्रिया आम्ही ऑगस्ट महिन्यापासून सुरू करणार आहोत.